हिंदी मराठी पत्रकार संघ पत्रकार दिन निमित्त दर्पणरत्न पत्रकार 2026 राज्यस्तरीय पत्रकार सन्मान सोहळा पार पडला. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. मलकापूर इथं दिनांक 6 जानेवारी रोजी श्री छत्रपती शिवराय प्रतिष्ठान मलकापूर इथं पत्रकारितेच्या माध्यमातून भ्रष्टाचार, अन्याय आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न सातत्यानं मांडणारे जळगाव जिल्ह्याचे पत्रकार, GS9 न्यूजचे पत्रकार नितीन सुरवाडे, प्रमोद बावस्कर, पत्रकार प्रकाश सुरवाडे, MH Loksamvad news संपादक, हिंदी मराठी पत्रकार संघ जळगाव जिल्हा अध्यक्ष श्री संजय भाऊ तायडे, युवराज महा इंडिया न्यूज संपादक जयराज पवार, भास्कर भाऊ तसेच जामनेर येथील पत्रकार यांनी राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. दर्पण वृत्तपत्राचे संस्थापक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व हिंदी मराठी संघाच्या वतीनं मलकापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण व पत्रकार सन्मान सोहळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. निर्भीड लेखन शैली, स्पष्ट भूमिका आणि सत्तेला प्रश्न विचारण्याची धाडस पत्रकारितेत दखल घेत हा सन्मान देण्यात आला आहे. पत्रकार दिनाच्या औचित्यानं शिंदखेडा शहरात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं पत्रकारांचा विविध ठिकाणी गौरव करण्यात आला. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांच्या रिपोर्टसह. काल दिनांक 6 जानेवारी रोजी मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी शिंदखेडा तालुक्यातील पत्रकारांचा शॉल, ट्रॉफी, वही, पेन व डायरी देऊन सन्मान करण्यात आला. नगरपंचायतीचे नवनिर्वाचित नगरसेवक तसेच गटनेते राकेश माळी यांनीही पत्रकारांचा विशेष सत्कार करून पत्रकारितेच्या कार्याचं कौतुक केले. ND Marathi high school इथंही पत्रकारांचा सोहळा पार पडला. याच ठिकाणी एका नवीन न्यूज चॅनलचं उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. दिवसभर शिंदखेडा शहरात पत्रकार दिनानिमित्त विविध ठिकाणी भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. पत्रकार हे लोकशाहीचे चौथे स्तंभ असून समाजातील सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करत असल्याचं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. हा होता शिंदखेडा येथील पत्रकार दिनाचा ग्राउंड रिपोर्ट.
तरुणांनी सुद्धा समाजात काय परिस्थिती चालू आहे, समाजातील काय अडचणी आहेत, त्या लोकांसमोर मांडल्या पाहिजे, लोकांना त्या गोष्टी कळायला पाहिजे आणि त्यासाठी तरुण पत्रकार पुढे आले पाहिजे.
असे मला वाटते. त्यामुळे आजचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जे काही आज आपण कार्यक्रम घेतलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये मला आपण बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी आपला खूप खूप आभारी आहे. आणि मला माझी जरा अडचण झालेली आहे. वरझडी गावामध्ये आपल्या इथे एक छोटासा इन्सिडेंट, म्हणजे छोटा नाही, मोठाच इन्सिडेंट झाला तो. दोन गटांमध्ये खूप मोठं प्रकरण झाले, मला जावं लागेल.
या तरुण मुलांना, तरुण व्यक्तींना, ग्रामीण भागातील पत्रकारांना, ग्रामीण भागातील सर्व स्तरावरील पत्रकारिता क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या सर्व तरुणांना व्हॉइस ऑफ मीडिया कायम संधी देतो आणि त्या संधीसाठीच आम्ही हा व्हॉइस ऑफ मीडिया या ठिकाणी स्थापन केलेला आहे. तुम्ही आम्हाला एक चांगलं प्रोत्साहन या ठिकाणी दिलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आमच्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब स्वप्नीलजी देसले, एक डायरी आणि एक पेन आपल्याला आम्ही भेट देऊ इच्छितो. आपण स्वीकारा. तुम्ही मला तुमचं कारण मला सांगितलेलं आहे, ते मला लक्षात आलेलं आहे.